Hi friends, welcome to my channel. आज आता सप्टेंबर फेब्रुवारी संपत आला आहे, पण माझं कामं गार्डनची राहिली आहेत. सगळ्या झाडांना मी आता माती काढून परत नवीन माती टाकणार आहे, थोडंसं खत घालणार आहे, कटिंग वगैरे करणार आहे. तर आमच्याकडली माती संपली म्हणून मी माती मागवली. तर एक टेम्पो मागवली, छोटा टेम्पो आहे, पण माती खूप छान आहे, तुम्हाला दिसते. तर माझ्याकडे भरपूर कुंड्या आहेत, त्याच्यामुळे माता मला माती लाग लागेलच, एवढी नाही लागणार पण माती उपयोगी येतेच, कारण काय नाही काय माझं चालू असतं. झाडं नवीन लावा, रिपॉट करा. आणि मातीची क्वालिटी बघा किती छान आहे, मस्त आहे माती. म्हणजे मला लाल माती नको हवी होती, साधीच माती हवी होती, पण मस्त माती आहे, जराही दगड नाही आहेत काही नाही, आणि मस्त मऊसूद माती आहे. तर मला ती कधीपासनं ॲक्च्युली मला वेळच नव्हता मिळत ह्या महिन्यातसुद्धा, कधीपासून मला गार्डनची कामं करायची होती. तर आज मी ह्या इथल्या कुंड्या सगळ्या बाजूला करून घेतल्यात आणि इथे एका ठिकाणी माती घालून, कारण त्या ज्या भागात माती घालायची तिथे एवढ्या तुळशी आहेत की त्याच्यावर माती टाकणं अगदी जीवावर आलं आहे. म्हणून हे मी लादीवरच एका कोपऱ्यामध्ये, परत मला हे काम पडणारच आहे, उचलून दुसरीकडे टाका, त्याच्यामुळे मी एका साईडलाच हे करून घेते. आता बघू उद्या परवा किंवा उद्या किंवा परवा दोन चार दिवसामध्ये कुंड्यांचं काम मी करून घेते. शक्यतो बघते उद्या जमलं तर. खत वगैरे घालाय तो पण व्हिडिओ मी टाकेन, कारण फेब्रुवारी महिना खूप चांगला असतो, आपण झाडं कटिंग करणं, नवीन लावणं, रिपॉट करणं. तर सहज माती आली म्हणून सहज व्हिडिओ टाकला. मला वाटतं तुम्हाला आजचा व्हिडिओ तसा काही विशेष नाही आहे, पण माझा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. Thanks for watching my video.